मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करीत आहे. मंडळी, येणाऱ्या 17 तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं पारंपरिक आणि नामांकित आणि टॉप आणि पारदर्शक हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, वडकी हिंदकेसरी मैदान. वडकी हिंदकेसरी मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी सज्ज झालेला आहे. प्रत्येक गाडा मालक आता मैदानामध्ये आपापल्या नंदीची टॉपची पेरे करत आहे. टॉपची तालीम सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रत्येक गाडा मालक हा आपापल्या नंदीची घेत आहे, कारण की येणारे दोन हिंदकेसरी टॉपचे हिंदकेसरी मैदान आहे. एक वडकी हिंदकेसरी मैदान 17 तारखेला पार पडणार आणि एक हिंदकेसरी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदान येणाऱ्या 27 तारखेला पार पडणार. मंडळी, येणाऱ्या 17 तारखेला वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. आपला सर्वांचा लाडका लाखो दडकन रुस्तम नवम हिंदकेसरी बकासुर येणारा हिंदकेसरी वडकी या मैदानासाठी सज्ज आहे. तर मागच्या वर्षी वडकी या मैदानामध्ये माझ्या माहितीनुसार आपल्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासुर सोबत पळाला होता शेवाळे आबा यांचा हिंदकेसरी बावऱ्या आणि हिंदकेसरी बकासुर वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये मागच्या वर्षी पळाले होते आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. मागच्या वर्षी वडकी या हिंदकेसरी या मैदानामध्ये बकासुर आपल्याला नक्कीच कॉमबॅक करताना दिसेलच. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुर सोबत कोण पळाला पाहिजे? तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या हिंदकेसरी वडकी या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुर सोबत ह्या टॉप 4 हत्यारापैकी एक हत्यार जर पळालं ना, 100% तुम्हाला सांगतो येणारा वडकी हिंदकेसरी मैदानाचा गुलाल आपला लाडका नवम रुस्तम हिंदकेसरी बकासुर 100% घेईल. तर कोणत्या ते 4 हत्यार येणाऱ्या हिंदकेसरी वडकी या मैदानामध्ये बकासुर सोबत या 4 हत्यारापैकी एक हत्यार पळाला पाहिजे, बघूया. तर चला या. तर मंडळी नवम हिंदकेसरी बकासुर सोबत येणारा वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये पळाला पाहिजे म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि नवम हिंदकेसरी बकासुर आतापर्यंत कोणत्याच मैदानामध्ये एकत्र पळालेले नाही. म्हणजेच याच्या अगोदर आपला सर्वांचा लाडका बकासुर आणि बाब्या बरेच दिवस झाले बघा फेऱ्याला पळाले होते. एकाच नाही बिनजोड झालती बघा, त्या बिनजोडमध्ये बकासुरचा आणि बाब्याचा पराभव झालता. तर त्या बिनजोडमध्ये बकासुर आणि बाब्या पळाले होते. बरेच दिवस झाले बघा, तेव्हा बाब्याच्या पायाला थोडी दुखापत होती, त्यामुळेच बाब्याचा आणि बकासुरचा त्या मैदानामध्ये बिनजोडला पराभव झालता. तर नक्कीच येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये बकासुर आणि बाब्या जर पळाले ना, तुफान गती लागेल आणि गाडीला गॅस हा चांगलाच लागेल. नक्कीच वडकी हिंदकेसरी या मैदानाचा मान बकासुर आणि बाब्या मिळवेलच. लाखो शर्यतप्रेमींची इच्छा आहे ही जोडी एकदा मैदानामध्ये पळायला पाहिजे. बरेच दिवस झाले बिनजोडला ही गाडी पळाली होती आपला लाडका बकासुर आणि बाब्याची. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये बकासुर आणि बाब्या जर पळाले तर कशी गाडी पळेल? नक्कीच कॉमबॅक हा होईलच, कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मंडळी, त्यानंतर नवम हिंदकेसरी बकासूर सोबत पळाला पाहिजे रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा, वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर मैदानामध्ये चांगलेच जबरदस्त पळते. नक्कीच येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर जर पळाले तर नक्कीच आपल्याला तुफान कॉम्बॅक दिसेलच. तुम्हाला सांगायची गरजच नाही, बकासूर आणि सर्जा एकत्र पळून कोणकोणते हिंदकेसरी मैदानं गाजवले, म्हणजेच महान भारत केसरीलाही फायनलला होते आणि त्यानंतर बरेचसे टॉपचे हिंदकेसरी मैदानं गाजवले. कोरेगाव हिंदकेसरी, अनेक टॉपचे हिंदकेसरी मैदानं बकासूर आणि सर्जाने एकत्र पळून गाजवले. नक्कीच येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर जर एकत्र जर पळाले नक्कीच आपल्याला तुफान कॉम्बॅक दिसेल आणि बकासूर आणि सर्जा जोडी मैदानामध्ये अतिशय उत्तम पळते. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर जर एकत्र जर पळाले तर नक्की कसा कॉम्बॅक होईल आणि ही जोडी पळायला पाहिजे का येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मंडळी, त्यानंतर येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूर सोबत पळाला पाहिजे घोटचा सर्जा. घोटचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूरची जोडी मैदानामध्ये चांगलीच घोटून आणि तुफान पळते बघा. याच्या अगोदर सर्जा आणि बकासूर एकत्र पळाले, त्या त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकच पटकवला. मराठवाडा केसरी असो आणि इतरही टॉपचे नामांकित मैदान असो, मराठवाडा केसरी या मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर एकत्र पळून ट्रॅक्टरचे मानकरी ठरले बघा. तर येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये सर्जा, घोडचा सर्जा आणि बकासूर जर एकत्र पळाले तर नक्कीच आपल्याला तुफान कॉमबॅक बकासूरचा दिसेलच. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूर एकत्र पळाला पाहिजे का? एकत्र जर पळाले तर ही गाडी कशी पळेल, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. मंडळी, त्यानंतर वडकी हिंदकेसरी या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूर सोबत पळाला पाहिजे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधील A1 जोडी म्हणजेच चित्ता आणि हरिण म्हणून त्यांना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळखतात अशी बकासूरची आणि सातारा एक्सप्रेस बालमाची जोडी. सातारा एक्सप्रेस बालमाची आणि बकासूरची जोडी मैदानामध्ये अतिशय उत्तम पळते बघा. चांगली घटून आणि एकदम फिट्ट मैदानामध्ये गाडी पळते. या अगोदर बरेचसे टॉपच्या मैदानामध्ये बकासूर आणि आपला सर्वांचा लाडका बालमा पळालेला आहे बघा. पेडगाव हिंद केसरी मैदान असो, कोरेगाव हिंद केसरी मैदान असो, हे टॉपचे हिंद केसरी मैदान एक नंबर करूनच पटकवलेले आहे बकासूर आणि बलमाने एकत्र पळून. तर नक्कीच येणाऱ्या वडकी हिंद केसरी या मैदानामध्ये बकासूर आणि बलमा जर एकत्र जर पळाले ना, नक्कीच आपल्याला तुफान आणि चांगलीच गाडी मैदानामध्ये पळताना दिसेल. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या वडकी हिंद केसरी या मैदानामध्ये बकासूर आणि बलमा पळेल का? ही गाडी जर पळाली तर कशी पळेल, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मंडळी, नक्कीच या चार खिलाडीपैकी एक जर खिलाडी येणाऱ्या वडकी हिंद केसरी या मैदानामध्ये नवम हिंद केसरी बकासूर सोबत जर पळाला ना, नक्कीच गाडी अतिशय उत्तम आणि तुफान आणि चांगला गॅस गाडीला लागेल. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या वडकी हिंद केसरी या मैदानामध्ये कोणता नंदी नवम हिंद केसरी बकासूर सोबत पळाला पाहिजे, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि येणाऱ्या मैदानासाठी नवम हिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा.